चर्चा झाली. सोबत जाणार आहे. निश्चितपणानं माढा लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पवार साहेबांबरोबर आज मोहिते पाटील कुटुंबीय आणि आमची बैठक झाली. या बैठकीमध्ये पवार साहेबांची इच्छा होती की मोहिते पाटील आणि जानकर हे विरोधक, यांचा विरोध संपवून या निवडणुकीमध्ये दोघांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन या निवडणुकीमध्ये काही मुद्दे चर्चेचे होते, काय आमच्या अडचणी होत्या, कारण एकमेकाच्या आम्ही विरोधामध्ये लढलो असल्यामुळं अनेक त्या ठिकाणी अडचणी, अनेक विषय, त्या संदर्भामध्ये एक मिटिंग झालेली आहे. अजून दोन तीन दिवसामध्ये दुसरी मिटिंग होऊ शकते.
पवारांना काही शब्द दिलाय का विधानसभेचा माळशिरसच्या?
नाही, आता त्या विषयानं चर्चा नव्हती. त्या विषयानं एकोणीस तारखेला वेळापूरला जी बैठक आहे त्या बैठकीमध्ये त्याची चर्चा होईल. आता पवार साहेबांनी एकमेकाची मतं ट्रान्सफर होऊ शकतात आणि एकमेकाचा संघर्ष मग थांबवणार कसा, काय काय केलं पाहिजे, काय मुद्दे असले पाहिजे आणि एकमेकांनी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची कामं केली पाहिजेत, अशा पद्धतीची चर्चा या ठिकाणी झाली. आणि पवार साहेबांची इच्छा आहे, आमच्या तालुक्यातले आमच्या गटांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की बाबा पवार साहेबांच्या बरोबरीनं राहावं, ही आम्हालाही जनमानसांचा रेट.
बाळदादांनी परवा डिक्लेअर केलंय तुम्ही विधानसभेचे उमेदवार असाल माळशिरसमध्ये.
नाही, ठीक आहे, मी तर उमेदवार असतोच असतो, पण लोकसभेची निवडणूक आहे, त्यानंतर सहा
म्हणजे ते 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 सुद्धा तुमच्या बाजूने असणार आहे तुम्ही उमेदवार असले तर.
नाही असेल तर आम्ही एकत्र आलो तर तो विषय होऊ शकतो. लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या विषयाला आम्ही एकत्र येऊ शकतो.
तेव्हा तुमची अडचण काय यायला? मोहिते पाटलांनी जर डिक्लेअर केलंय की माळशिरसमधून उत्तम जानकर उमेदवार असतील विधानसभेचे, तर मग?
नाही, गेले गेली अनेक चाळीस पन्नास वर्ष आमचे कार्यकर्ते एकमेकाच्या विरोधामध्ये लढलेले आहेत आणि त्यामुळं त्या कार्यकर्त्यांची भावना काय आहे, इच्छा काय आहे, आपण एकत्र यायचं.